Sorry sorry.
अरे देवा, लई जोरात लागलं रे बाबा. आ.
काय झालं हो?
अगं, एका स्कूटीवाल्या पोरीनं मला लई जोरात धडक मारून गेली.
स्कूटीचा नंबर बघितलो का?
स्कूटीचा नंबर प्लेट आणि स्कूटी कुठल्या कलरची होती ते तर काय बघितलं नाही, पण पोरगी लय गोरीपान होती. तिचे केस तुला सांगतो असं काळे फोर असे लांब सडक होते आणि तिचं नाक काय होतं असं लांब सडक. आणि तुला सांगू का, तिच्या घड्याळ हातात हातात घड्याळ, ब्रँडेड घड्याळ तर ब्रँडेड घड्याळ घड्याळ आणि पायात अं, मस्तपैकी पैंजण होतं, जीन पॅन्ट टॉप आणि वर जॅकेट घातली होती बघ. आणि बूट आ- असला भारी होता तिचा बूट, का सांगू तुला.
त्याच बुटानं तुम्हाला हाणलं पाहिजे होता.